नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा, स्वामींचा प्रकटदिन जवळ येत आहे आणि या प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य कसा दाखवायचा, स्वामींच्या आवडीचे पदार्थ कोणते, याच विषयीची माहिती पाहणार आहोत. बघा, स्वामींना नैवेद्य दाखवताना कांदा लसूण वापरायचा का, आपण हीच माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, 31 मार्च सोमवार या दिवशी स्वामींचा प्रकटदिन आहे आणि स्वामींचा प्रकटदिन आपण सर्वजण खूप मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. सर्व दत्तभक्त, सर्व स्वामी भक्त या दिवसाचा खूप आतुरतेने वाट पाहत असतात आणि हा दिवस 31 मार्च सोमवार या दिवशी आहे. या दिवशी प्रथमच स्वामी समर्थ महाराज पृथ्वीवर अवतरले होते. त्यांनी पृथ्वीवर अवतार घेतला होता आणि म्हणूनच या दिवसाला स्वामी प्रकटदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण स्वामींच्या भरपूर अशा सेवा करू शकतो. काहींनी सेवा चालू केल्या असतील, काहींच्या चालू असतील, काहींना करायच्या असतील आणि ज्यांना अजिबात सेवा करायला शक्य नसेल त्यांनी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या इच्छेने सेवा करू शकतात. तुम्ही एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत पारायण करू शकतात. तुम्ही सकाळपासनं स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालत पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तमचं पठण करू शकतात. स्वामी स्तवन तुम्ही म्हणू शकतात. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करू शकतात. तारक मंत्र तुम्ही म्हणू शकतात. स्वामी अवतरणिका तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे सेवा अशा भरपूर आहेत की त्या आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तुम्ही जर का स्वामींच्या केंद्रात, मठात याच्या आधी कधीही गेला नसाल तर तुम्ही या दिवशी आवर्जून जा. या दिवशी केंद्रात देखील भरपूर अशा सेवा घेतल्या जातात. तुम्ही त्या सेवेमध्ये सहभागी व्हा. या दिवशी स्वामींच्या दर्शनाला तुम्ही मठात जा, केंद्रात जा, मंदिरात जा. स्वामींची आरती तुम्ही 2 वेळेला करा किंवा मठात जाऊन तुम्ही स्वामींच्या आरतीला उपस्थित राहा. त्याचप्रमाणे स्वामींच्या आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी आवर्जून दाखवायचा आहे. तर पहा, स्वामींना असे कोणते पदार्थ आहेत की ते खूप आवडतात, त्यात म्हणजे बेसनाचे लाडू. तुम्ही या दिवशी 2 का होईना, बघा 2 असू द्या, 5 असू द्या, तुम्हाला तुमच्या घरात बेसनाचे लाडू बनवायचे आहे. तुम्ही दिवसभरात कधीही बनवा. तुम्हाला जर का सकाळी टायमिंग नसेल तर तुम्ही संध्याकाळी बनवा. 2 बेसनाचे लाडू तुम्ही तुमच्या हाताने बनवायचे आहेत आणि याचा नैवेद्य आपल्या स्वामींना आपल्याला दाखवायचा आहे. बघा, शक्य झालं तर तुम्ही घरी बेसनाचे लाडू बनवा. असं म्हणतात, आपल्या हातावर ज्या रेषा असतात, आपल्या हातावर जे दुर्भाग्याच्या रेषा असतात, ज्यावेळेस आपण आपल्या स्वामींसाठी प्रसाद बनवतो किंवा कुठल्याही देवतेसाठी आपण आपल्या हाताने जो प्रसाद बनवत असतो त्यावेळेस आपलं दुर्भाग्य हे सौभाग्यात बदलत असतं. त्यामुळे आपण शक्य झाल्यास आपण घरी आपल्या हाताने लाडू बनवायचे आहे आणि त्याचा प्रसाद आपल्याला दाखवायचा आहे. जर का तुम्हाला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही स्वामींना बुंदीचे लाडू देखील आवडायचे, मग तुम्ही बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. यानंतर स्वामींना पुरणपोळी अतिशय प्रिय होती. पहा, पूर्णावरणाचा स्वयंपाक देखील तुम्ही करू शकता, त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. या व्यतिरिक्त आपण बघा, आपल्या सर्वांनाच कांदी भजी खूप आवडतात, तशीच स्वामींना देखील कांदी भजी खूप आवडायची. तुम्ही या दिवशी आवर्जून कांदा भजी तुम्हाला करायची आहे. बघा, स्वामींसाठी कुरडई, पापड, कांदा भजी तुम्ही आवर्जून करायची आहे आणि ही भजी बनवत असताना तुम्हाला यात कांद्याचा वापर करायचा आहे आणि ही कांदा भजीचा नैवेद्य तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना दाखवायचा आहे. जरी आपण इतर देवतांच्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही, बघा आपण इतर देवदेवता जे आहेत त्यांचा नैवेद्य बनवताना कांदा लसूण आपण वापरत नाही, परंतु स्वामींना कांदा भजी अतिशय प्रिय होती, त्यामुळे तुम्ही यांच्या नैवेद्यामध्ये कांद्याचा वापर हा करू शकतात. त्यानंतर बघा, ज्यांना अजिबात ह्या गोष्टी करणं शक्य नसेल मग स्वामी समर्थ महाराज आपला दुसरा नैवेद्य ग्रहण करणार नाही का? या व्यतिरिक्त दुसरा नैवेद्य आपण दाखवायचा नाही का? तर बघा, स्वामींना जे पदार्थ आवडीचे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मग यामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू, ह्या सर्व गोष्टी, हे सर्व पदार्थ बनवणं शक्य नसेल तर तुम्ही शिरा बनवू शकतात, शिऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का पुरणाची पोळीचा स्वयंपाक बनवता आला नाही किंवा बनवला नाही तुम्ही, हे लाडू बनवले नाही तुम्ही, तर तुमच्या घरात जो पण तुम्ही साधा स्वयंपाक बनवणार आहात, जो पण साधा स्वयंपाक, वरण भात भाजी चपाती, तो नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकतात. असं काही नाही की तुम्ही हाच नैवेद्य दाखवला म्हणजे स्वामी ते ग्रहण करतील, तुम्ही तोच नैवेद्य दाखवला म्हणजे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, ज्यांनी लाडूचा नैवेद्य दाखवला त्यांच्यावर स्वामी प्रसन्न होतील असं काही नाही. परंतु या दिवशी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे, आपण आवर्जून थोडा वेळ काढून तरी आपण आवर्जून त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा बनवायचा आहे. आता नैवेद्य कोणता दाखवायचा, आता नैवेद्य कसा दाखवायचा, तर बघा, स्वामींना नैवेद्य दाखवताना आपल्याला आपण जो नैवेद्य बनवलेला आहे किंवा तुम्ही जे ताट तयार केलेले असेल त्यात जेवढे पदार्थ असतील तेवढ्या सर्व पदार्थांवर तुम्हाला एक एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. बघा, जो नैवेद्य स्वामींना तुम्ही दाखवणार आहात त्यावर तुम्हाला एक तुळशीचं पान हे न विसरता ठेवायचं आहे, कारण तुळशीचं पान ठेवल्याशिवाय आपले महाराज कोणताही नैवेद्य ग्रहण करत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही तुळशीचं पान ठेवून तो नैवेद्य स्वामींना दाखवताल त्यावेळेस स्वामी तो नैवेद्य ग्रहण पण करतात आणि तो नैवेद्य आपल्याला प्रसाद स्वरूपात तयार होत असतो. तुम्ही जर का तुळशीचं पान ठेवलं नाही तर स्वामी तुमचा कुठलाही प्रकारचा नैवेद्य असू द्या, मग ते किती बेसनाचे लाडू देखील असू द्या, स्वामी समर्थ महाराज तो नैवेद्य ग्रहण करणार नाही आणि तो नैवेद्य आपला प्रसाद स्वरूपात देखील तयार होणार नाही.
आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तो आपल्याला तुळशीचं पान ठेवूनच दाखवायचं आहे. मग तो नैवेद्य आपल्याला प्रसाद स्वरूपात तयार होत असतो. नैवेद्य कसा दाखवायचा झालं. आता नैवेद्य दाखवताना आपल्याला नैवेद्याच्या ताटाखाली एक आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट ठेवा, चौरंग ठेवा किंवा एक कपडा ठेवून त्याच्यावर तुम्ही नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्याचं ताट तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचं नाही. नैवेद्याचं ताट ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. बघा, पाण्याने तुम्हाला एक भरीव असा चौकोन काढून घ्यायचा आहे, मंडल म्हणतात त्याला, चौकोन असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, ते पाण्यात बुडवायचं, ते थोडंसं आपल्याला शिंपडायचं किंवा पाण्यात बुडवून त्याने तुम्हाला 3 वेळा ताटाभोवती पाणी फिरवून घ्यायचं आहे. पाणी फिरवत असताना तुम्ही नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. नैवेद्याचं ताट ठेवल्यानंतर, नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनिटं नैवेद्य तसाच ठेवायचा आहे, आपल्याला बाजूला जायचं आहे. त्यानंतर 10 मिनिटांनी हा नैवेद्य, हे ताट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. नैवेद्य किंवा प्रसाद तुम्ही जो ताट ठेवलेला आहे तो कधीही उघडा ठेवायचा नाही. 10 मिनिटं तुम्ही तो समोर ठेवा, त्यानंतर तुम्ही एका ताटाने त्याला झाकून ठेवा आणि ज्यावेळेस तुम्ही जेवायला बसताल त्यावेळेस तुम्हाला हे ताट तुम्ही उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या घरातील सर्वांनी हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. बघा, हा नैवेद्य तुम्ही गाईला, कुत्र्याला, कावळ्यांना, पक्ष्यांना अजिबात खायला देऊ नका. हा तुम्ही स्वतः तुमच्या घरातील सर्वांनी खायचा आहे, कारण हा प्रसाद स्वरूपात तयार झालेला असतो आणि तो सगळ्यांनी तुमच्या घरातील खायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे आवडीचे पदार्थ आपल्याला स्वामींना दाखवायचे आहे. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, काही तुमच्या कमेंट्स असतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. स्वामींचा प्रकटदिन कसा साजरा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो देखील तुम्ही व्हिडिओ पहा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.